नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. वाईट काळात फक्त या काही गोष्टी लक्षात ठेवा. व्यक्तीने कोणत्याही परिस्थितीत कधीही संयम गमावू नये. बहुतेक लोक संकटाच्या वेळी विचलित आणि अस्वस्थ होतात. त्यामुळे त्यांचे प्रश्न सुटण्याऐवजी ते अधिकच वाढतात. संयमाने माणूस वाईट काळातून सहज बाहेर पडू शकतो. मग चला तर जाणून घेऊया त्या कोणत्या गोष्टी आहेत. पहिली म्हणजे प्लॅन बनवा. व्यक्तीने त्यांच्या वाईट काळात स्वतःच्या चुकाचे मूल्यांकन केले पाहिजे. नंतर त्यांच्या सुधारणेसाठी धोरण तयार केले पाहिजे. वाईट काळ हा परीक्षासारखा असतो. योग्य प्लॅन केला तर त्यातून बाहेर पडणे सोपे जाते. दुसरी गोष्ट म्हणजे सकारात्मक विचार ठेवा. व्यक्तीने नेहमी सकारात्मक विचार ठेवावे. असे मानले जाते की सकारात्मक विचार माणसाला वाईट काळातही लढण्याची क्षमता देतात. एखाद्या व्यक्तीने वाईट काळात असा कधीही विचार करू नये की तो एकटा काय करू शकतो. जो वाईट काळात लढू शकतो तो नेहमी जिंकतो. तिसरी गोष्ट म्हणजे रागाला नियंत्रणात ठेवा. असे मानले जाते की राग माणसाचा विवेक प्रथम नष्ट करतो. यामुळे ना समस्या सुटतात आणि तुमच्या समस्या देखील कमी होत नाहीत. म्हणूनच विपरीत परिस्थितीतही रागावर नियंत्रण ठेवायला शिका. चौथी गोष्ट म्हणजे कुटुंबाची जबाबदारी. कुटुंबाप्रती असलेली जबाबदारी पार पडणे हे तुमचे पहिले कर्तव्य असले पाहिजे. कुटुंबातील सदस्याची काळजी घेतली पाहिजे. अडचणीच्या काळात कुटुंबाला आधार दिला पाहिजे. तुम्ही तुमच्या कुटुंबाला प्रत्येक संकटातून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला पाहिजे. पाचवी गोष्ट म्हणजे पैशाचे योग्य नियोजन. संकट काळात पैसा हा सर्वात चांगला मित्र असतो. जर तुमच्याकडे पैसे असतील तर तुम्ही सर्वात मोठ्या संकटातून बाहेर पडण्यात यशस्वी होऊ शकता. ज्या व्यक्तीकडे संकटाच्या वेळी पैशाची कमतरता असते त्याला संकटातून बाहेर पडणे खूप कठीण होते. त्यामुळे नेहमी वाईट काळासाठी पैसा बाजूला काढून ठेवा. सहावी गोष्ट म्हणजे आरोग्याची काळजी, आणि ही सर्वात महत्त्वाची आहे. आरोग्य ही सर्वात मोठी संपत्ती आहे आणि कोणत्याही परिस्थितीत आरोग्याची काळजी घेणे खूप महत्त्वाचे आहे. जर तुमचे आरोग्य चांगले असेल तर तुम्ही सर्व प्रकारच्या समस्यापासून मुक्त होऊ शकता. एवढेच नाही तर ते शारीरिक आणि मानसिक आव्हानावर मात करू शकते. हे विचार कसे वाटले हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.